संवेदनशील सुसंस्कृत संघटक. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे ज्ञान, चारित्र्य व एकता हे ब्रीदवाक्य आचरणारे आणि कार्यकर्ता जसा आहे तसा स्वीकारणे आणि संघटनेच्या कार्यासाठी त्याला व्यवस्थित घडवणे हे सूत्र कायम समाजजीवनात आचरणारे संवेदनशील व लोकाभिमुख भाजप नेता डॉक्टर रामदास आंबटकर यांचं निधन हजारोंना चटका लावणारं आहे. ढोबळमानानं अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे पूर्णवेळ कार्यकर्ता ते विद्यापीठ सिनेट सदस्य व सरतेशेवटी भाजपचे अविरोध निर्वाचित विधान परिषद सदस्य असा त्यांच्या कार्याचा चढता आलेख आहे. अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे संस्थापक व कुशल संघटक प्राध्यापक दत्ताजी डिडोळकर यांच्या सहवासात आणि मुशीत घडलेले आणि दत्ताजींचा जणू डोक्यावर आशीर्वादाचा अदृश्य हात असलेले रामदासजी आंबटकर हे सामाजिक व संघटन कार्यासाठीच जन्मले होते. एकोणीसशे एक्क्याण्णवच्या सुमारास अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचे कार्यकर्ता सुनील राजे यांच्या प्रेरक पाठिंब्याने मी विद्यार्थी परिषदेच्या यवतमाळ नगर कार्यकारिणीत जोडला गेलो. त्यानंतरच्या काळात रामदास आंबटकर, सुनील आंबेकर, सुनील देशपांडे, सैदाजी रेड्डी यांच्या व इतर अनेकांच्या संपर्कात आलो. दोन प्रसंग आठवतात. पहिला, यवतमाळच्या संघ कार्यालयात विद्यार्थी परिषदेच्या जिल्हास्तरीय बैठकीतील अवकाश वेळेत एका कार्यकर्त्याच्या असंस्कृत वर्तनाबद्दल मी नाराजी व्यक्त केली होती. त्या दिवशी डॉक्टर रामदासजी कार्यक्रमानिमित्त यवतमाळमध्ये होते. त्यांना हे कळल्यावर सरांच्या नाराजीचं कारण दूर करा, कार्यकर्ता तुटू देऊ नका असं त्यांनी संबंधितांना बजावलं होतं. दुसरी आठवण प्राध्यापक डॉक्टर चांदेकर सरांची. संत गाडगेबाबा अमरावती विद्यापीठाचे कुलगुरू म्हणून निवड होऊन ते पदाचा कार्यभार स्वीकारणार होते त्या दिवशीची. त्या दिवशी सकाळी मी रामदासजींना फोन करून काही माहिती विचारली, तेव्हा व्यस्ततेतही त्यांनी माहिती दिली आणि माझं समाधान केलं. बुलढाणा येथे कार्यरत शिक्षक अभाविपचे मधुरभाषी कार्यकर्ता मयुरेश कुलकर्णी म्हणतात, रामदासजींना कार्यकर्त्यांची विचारपूस करणं, त्यांच्याबरोबर अधिकाधिक वेळ घालवणं व त्यांच्या अडचणी सोडवणं नेहमीच भावत असे. संत तुकारामांच्या वचनानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी इहलोकीचा निरोप घेऊन आपला शेवटचा दिवस गोड केलेले संघटन कुशल रामदासजी आंबटकर यांना विनम्र श्रद्धांजली.
हा लेख प्राध्यापक डॉक्टर विवेक विश्वरूपे यांनी लिहिलेला आहे. त्यांचा भ्रमणध्वनी क्रमांक आठ आठ शून्य पाच एक पाच सात चार सात पाच हा आहे. हा लेख मला नागपूरच्या दैनिक तरुण भारतमधून प्राप्त झालेला आहे. हा लेख आपल्याला आवडला असेल तर अभाविपच्या समस्त कार्यकर्त्यांपर्यंत तसंच स्वर्गीय रामदासजी आंबटकर यांच्या प्रत्येक चाहत्यापर्यंत आपण पोहोचवावा ही सादर सप्रेम विनंती. धन्यवाद.